राणेसाहेब हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व आहे आणि त्यांचं यथोचित स्वागत होणं हे योग्य आहे आणि या, या निमित्ताने नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा त्यांना सिंधुदुर्ग जिल्हा वाचले देत आहेत असं मला वाटतं आणि त्याच्यामुळे भाजप बरोबरच मित्र पक्ष सुद्धा या स्वागतामध्ये सामील झालेले आहेत आणि शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून त्यांचं स्वागत या ठिकाणी मी करेन मोठ मोठा युती झाली नव्हती नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदला त्यामुळे कुठेतरी दोन्ही पक्षांना थोडाफार फटका बसलेला होता है। तो कुठेतरी आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत ते टाळण्यासाठी राणे सुमना एकत्र येत आहेत असं वाटते का एक असं आहे की जे झालं ते आता होऊन गेलेलं आहे याच्या पुढच्या काळामध्ये आपल्यामध्ये जर आपण वेगवेगळे राहिलो तर त्याचा फायदा विरोधी पक्षांना होतो ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून महायुती एकत्र राहणं आणि मजबूत राहणं आवश्यक आहे आणि त्यादृष्टीने राणेसाहेबांचा हा दौरा महत्व आहे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला महायुती एकत्र लढाल असं वाटते का माझी ने तर नेहमीच अपेक्षा असते की महायुतीने नेहमी आपल्या एकत्र राहावं आणि राणेसाहेबांची स्वतःची इच्छा होती पुढे सुद्धा राणेसाहेबांचं नेतृत्व असं बलशाली राहो आणि त्यानिमित्ताने महायुती सुद्धा बळकट अशी हो। मी अपेक्षा करतो भाजप बरोबर शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत आणि राणे समर्थक मोठा जनसमुदाय इथे पाहायला मिळतोय कसा बघता आणि हे शक्ती प्रदर्शन काय म्हणजे भव्य राहिलाय राणेसाहेबांचं नवीन वर्षामध्ये स्वागत जिल्ह्यामध्ये चांगलं व्हावं आणि राणेसाहेबांचं जे नेतृत्व आहे ते असंच कायम राहावं ही सदिच्छा देण्यासाठी सर्वजण इथे जमलेले आहेत आणि जिल्ह्याला त्यांचं नेतृत्व लागेल कारण केंद्रामध्ये ते आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतायत आणि अनेक वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा आहे आणि ते ज्येष्ठ असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून जे काय किरकोळ मतभेद असतील जिल्ह्यामध्ये ते दूर होतील अशी मी अपेक्षा करतो उद्धव ठाकरेने मागणी केली आहे की नार्वेकरांना निलंबित करा त्यांच्यावर कार राहुल नार्वेकरांना कारण त्यांनी एक वैधानिक पद आहे अध्यक्षपदाचं आणि त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलाय असा दावा उद्धव ठाकरेने केलेला आहे नाही उद्धव ठाकरे बोलतात ते विरोधी असल्यामुळे निश्चितपणे ते बोलू शकतात कारण नार्वेकर साहेब हे आज एका सर्वोच्च पदावर आहेत आणि त्याच्या वेळेमुळे त्यांच्या विरुद्ध बोलताना असं थोडस भान राखलं गेलं पाहिजे असं मला वाटतं के कर... शाखेत केवळ गेले नव्हते मात्र आज राज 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 नाही एक मुद्द बर आहे की शेवटी पराभवामुळे का होईना त्यांना कार्यकर्त्यांची आठवण झालेली आहे आमचं नेहमीच कार्यकर्त्यांचा पक्ष राहिलेला आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे शिवसैनिक आता एकत्र झालेले आहेत आणि निश्चितपणे या निवडणुकीमध्ये सुद्धा बाळासाहेबांनी स्थापन केलेली युती ही चार महायुती आहे आणि त्यालाच सर्व लोकांचा पाठिंबा मिळेल अशी आम्ही अपेक्षा राज ठाकरे आज तब्बल अठरा ते वीस वर्षानंतर सेनाभवन मध्ये गेले त्यांनी असं म्हटलंय की बरेच बदल झाले असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांच्या आजच्या सेनाभवना मध्ये जाण्याचं कसं बघता तुमचा प्रतिक्रिया काय ठीक आहे त्यांनी काय करावं कुठे जावं हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे परंतु आज जे महायुतीने त्यावेळेला महाविकास आघाडी केलेली होती आणि त्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेची आणि बाळासाहेबांची जी तत्व आहेत ती बाजूला ठेवून ही महाविकास आघाडी झालेली होती आणि त्याच्यामुळे आज त्या महाविकास आघाडीमधून ते, ते बाहेर पडले की नाही हे चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही परंतु महाविकास आघाडीमधल्या आपल्या मित्र पक्षांना त्याने बरोबर घेतलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे हे गरजेपोटी असलेलं राजकारण आहे असं जर कोणी म्हटलं तर ते चुकीचं होणार पिंपरी चिंचवडच्या प्रचारामध्ये अजितदादांनी टीका केलेली होती याच्यावर रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी असं म्हटलं मी फडणवीसांना त्यावेळी पण सांगितलेलं होतं अजितदादांना दादांना पक्षात घेताना शंभर वेळा विचार करा आता सरकारमध्ये घेताना शंभर वेळा विचार करा असं एक वक्तव्य केलंय सध्या जी विधानात आलं त्यामुळे यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी तणाव वाटतच नाही का तुम्हाला निवडणुकीच्या काळात अशी विधानं होतात परंतु पुन्हा एकदा सर्व लोक एकत्र येतात ही वर्ष स्थिती आहे त्याच्यामुळे त्या निवडणुकीतील विधानांकडे कोणी त्या दृष्टीने बघू नये असंच मला वाटतं थँक्यू